Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्याच्या सुरक्षा व्यवस्थेचा कणा म्हणून परिचित असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी सर्वांचे लक्ष लागून असताना जिल्हा विशेष शाखा प्रमुख सुनील अंबुलकर यांची या पदावर वर्णी लागली. तर पोलीस निरीक्षक अशोक लांडे हे सीआरओला रवाना होणार असल्याची माहिती रात्री उशिरा प्राप्त झाली आहे. मावळ ते एलसीबीचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांचा कार्यकाळ डिसेंबर 2025 रोजी संपणार होता, परंतु अवेळी लांडे यांची बदली झाली आहे. त्यांच्या जागी सुनील अंबुलकर आले असून ते एलसीबीची कमान सांभाळणार आहेत. सुनील अंबुलकर यांनी यापूर्वी स्थानिक गुन्हे शाखेत दुय्यम अधिकारी, अमडापूर, खामगाव शहर, जळगाव जामोद व शेगाव शहर ठाणेदार म्हणून उत्कृष्ट कर्तव्य बजावले आहे. आता जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील अंबुलकर यांनी बुलढाणा जिल्ह्यात सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून उत्कृष्ट भूमिका निभवावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.